बघा, मी आपल्या ग्रुप मेंबरच्या एका फार्मवर आलो होतो. भालकीला हा फार्म आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की सर या, आम्हाला काही गोष्टीच्या सुधारणा सांगा. तर एक फार्म जेव्हा तुम्ही तयार करतात किंवा तुम्ही आता तयार करायलात, त्याच्यामध्ये काही काही गोष्टी तुमच्याकडून राहून जाऊ शकतात, तर काही काही गोष्टीमध्ये चुका होऊ शकतात. नेमक्या काय चुका होतात तुमच्याकडून? कारण पुन्हा कसं असतं, एकदा जर ह्या चुका झाल्या किंवा ह्या गोष्टी झाल्या तर पुन्हा तुमचा खर्च वाढतोय किंवा काही काही गोष्टी दुरुस्त पण करता येत नाही, तिथं तुम्हाला डबल खर्च करावा लागेल. मग आता हा फार्म तयार झाला. इथं काय केलं त्यांनी, कोंबड्यांसाठी एक शेड तयार केला होता. इथं पण काही गोष्टीमध्ये तुम्हाला सुधारणा करणं गरजेचे आहे. आता हा शेळ्यांसाठी पत्राचा शेड तयार केलेला आहे त्यांनी. तर या पत्राच्या शेडमध्ये मी नेमकी त्यांना कंपार्टमेंट कशी करायची, तर त्या गोष्टीच्या संदर्भाने आपल्याला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला एक गोष्ट जी सांगायची होती, कारण सगळेजण बांबूचा शेड तयार करतात खूप जण. आता इथं त्यांनी बांबूचा एकदम सिमेंटच्या पोलमधला शेडची संरचना केलेली आहे. तर इथं पण त्यांच्या काही गोष्टी सुधारण्याची गरज आहे. पण नवीन माणूस असतंय एकदम ह्या क्षेत्रामध्ये कधी माहिती नाही आहे, कधी त्यांनी सिमेंटचा पोल उभाच केला नाही, कधी पत्तर वेल्डिंग मारलेलं नाही, तर अशा वेळेस माणसाला त्या गोष्टी लक्षात येत नाहीत. बरं, मी व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला सुधारून सांगितल्या आहेत चॅनलवरती, पण काय काय गोष्टी त्या नवीन माणसाला नाहीत लक्षात येत. म्हणून इथं हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करतोय. तुम्ही बघा तुमच्या शेडमध्ये पण तुम्हाला काय सुधारणा करता येऊ शकतात. आणि ज्यांचे चालू आहेत शेड आता हे, तर इथं काय करता येतं, तर त्यांनी पत्राचा एक शेड तयार केलेला आहे, मस्त केला आहे. साईडला एकदम खाली पत्तर मारले, वर जाळी मारली, जसं आपण सांगितलं होतं. आता इथं त्यांना करायचं तर कंपार्टमेंट, ते थोडेसे कन्फ्यूज आहेत. सर मग इथं कंपार्टमेंट कसे करावं, गव्हाणे आतल्या बाजूला लावावं का? मी म्हणलं फक्त रात्रीच्या वेळेला जनावर मध्ये ठेवण्यासाठी ही कंपार्टमेंट तयार करा. हा परिसर पूर्ण मोकळा राहू द्या म्हटलं, हा जो एवढा आहे तेवढा. इकडच्या बाजूला तुम्ही गाभण शेळ्या किंवा तुम्हाला ज्या वेगवेगळ्या शेळ्या किंवा मारणारे बोकड तुम्हाला ठेवायचे, हा समोरचा जो दिसता भाग आहे या भागामध्ये इथं दरवाजा तयार करून पिल्लांसाठी व्यवस्था करा छोट्या, आणि इथं दरवाजा तयार करून ह्या भागामध्ये मोठ्या शेळ्या. आता काय होणार आहे, एकदम सुरुवातीला ज्यावेळेस 10-20 शेळ्या आणणार किंवा 20, 25, 30 शेळ्या आणणार त्यावेळेला ठीक आहे, एवढ्या कप्प्यामध्ये ऍडजस्ट होतात. आता हा फक्त रात्रीच्या वेळेला ठेवायचा आहे, कारण आता ते करतायत बंदिस्त शेळीपालन. मग त्यांच्यासाठी काय म्हणलं, सकाळच्या वेळेला रात्री शेळ्या ज्यावेळेस तुमच्या ह्या शेडच्या आतमध्ये राहतील, गव्हाणी किंवा साईडला तुम्हाला त्यांना चाऱ्यासाठी या गोष्टी करण्याची अजिबात गरज नाहीये. तुम्ही काय करा, सकाळी जेव्हा शेळ्या सोडणार त्यावेळेस ह्याच्यातून शेळ्या सरळ येणार तुमच्या सगळ्या, आणि हा जो शेड तयार केलेला आहे ह्या शेडच्या आतमध्ये त्यांची संरचना तयार करा. बाहेरच्या परिसरामध्ये मोकळे ठेवा. सकाळच्या खुराकापासून दुपारचा चारा असो किंवा त्यांच्या वैरणी असो, सगळ्या आतमध्ये. आता ह्या शेडमध्ये काय होणार आहे त्यांना, की इथं फायदा असा आहे की वातावरणानुसार एकदम मोकळं वातावरण राहणार. फक्त साईडला जाळी तयार करून घ्यायची, एकदम सुरुवातीला इथं मुरुम मारायचा. आता ही साधी संरचना आहे, म्हणजे सिमेंटचे पोल, वरती बांबू किंवा तुमच्याकडच्या लाकडी बल्ल्या तयार केलेली संरचना. इथं काय करावं लागणार आहे, याला पूर्ण जाळी मारून तिथे एक दरवाजा करावा लागणार आहे. दरवाजा तयार करून तसे दोन कप्पे आणि आतल्या बाजूला गव्हाणी लावा म्हणलं. मध्ये गव्हाणी जर लावल्या तुमचे जनावर रात्रीचे सगळे मध्ये जवळ सोडणार, तर त्यावेळेला तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी करता येणार. इथं काय झालं बघा, काही गोष्टी त्यांच्याकडून हे झाल्या. आता याची हाईट जी आहे ना, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, साईडच्या पोलची हाईट थोडीशी कमी घेणं गरजेचे आहे. इथं हाईट जास्त झाली, सेंटरचे जे पोल आहे तर त्यांची फुटभर जास्त आहे, परंतु उतार तेवढा आला नाही. हा उतार थोडा जास्त पाहिजे, पावसाचं पाणी जे आहे ते खाली आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हा पोल इथं माती काळीची आहे तर हा पोल थोडासा अजून खाली घालायला पाहिजे. 2 किंवा 2.5 फूट जर खाली घातला तर हा उतार व्यवस्थित लेवलमध्ये येईल. ह्याच्या पुढची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही कंपाऊंड मारायला, आता मी प्रत्येक वेळेस सांगितलं होतं, इथं पण त्यांनी आता खूप उशिरा जॉईन केल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी लक्षात आल्या. इथं काय करायचंय, तुम्हाला कंपाऊंडला सपोर्ट मारावा लागतो. जेव्हा तुम्ही जाळीचं कंपाऊंड मारायला तर त्यावेळेला ह्या दोन पोलच्या मधलं अंतर हे 8 ते 10 फूट असावं. हे अंतर थोडंसं जास्त झालंय. हे जास्त अंतर झाल्यामुळे काय होणार, जेव्हा जनावर इकडे येणार आणि याला जेव्हा घासायला रेमाटा मारणार त्यावेळेस ही जाळी जी आहे ती थोडीशी हेल मारणार. मग हे जास्त दिवस टिकण्यासाठी किंवा जर मोठा आता तुमचा दांडगा बोकड जर असेल तर तो साहजिक याला जास्त रेलणार, मग यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. दुसरी गोष्ट, इथं आडवा सपोर्ट मारावा लागतो एक, हे सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जेव्हा हे तुम्ही असे 8 किंवा 10 पोल रवता, 8व्या किंवा 10व्या पोलला पण तुम्हाला दोन्ही बाजूने सपोर्ट मारणं गरजेचे आहे. ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. तुम्ही पण जेव्हा जाळी कंपाऊंड करता त्यावेळेला तुम्हाला जशी ताणवता येईल तशी याला सब्बल किंवा लोखंडी रॉड किंवा यानं तुम्हाला जाळी ताणवता येईल तर त्या पद्धतीने जाळी ताणवा. आणि बघा एक गोष्ट लक्षात घ्या, कंपाऊंडची जाळी थोडीशी जमिनीमध्ये खाली गेली तरी चालेल, ती काय एवढ्या लवकर गंजून खराब होणार नाहीये, परंतु जमिनीमध्ये थोडी घालून त्याला सपोर्ट द्या. खालून मुंगूस किंवा कुठलाही बोक्या किंवा मांजर ही गोष्ट घुसून बाहेर आतमध्ये येणार नाही. हाईट जेवढी थोडीफार जास्त घेता आली तर घ्या, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा हे सिमेंटचे पोल उभारताय त्यावेळेस एका टीप लेवलमध्ये दोरीमध्ये घ्यायची. काय करायचं, हा एक पोल रवायचा आणि त्या कडीचा एक पोल रवायचा. हे दोन पोल रवल्याच्या नंतर इथं तुम्ही बांधकामाचे जे नायलॉनची बारीक हलकी दोरी भेटते ती दोरी बांधायची आणि त्या कडीपर्यंत नेऊन तिथं बांधायची. मग बाकीचे मधले सगळे पोल तर त्या उंचीनुसार किंवा त्या हाईटनुसार बांधायची. याने काय होतं, एक मेजरमेंट येतं पद्धतशीरपणे. ही बारकावे आहेत शेड तयार करते वेळेस. इथं आणखी एक गोष्ट काय झाली, त्यांनी ज्यावेळेस बांबू ह्या लाकडावरती बांबू मारले ते वरच्या बाजूने मारण्यात आले, ते थोडेसे खालच्या बाजूने ठेवा, कारण पाण्याचा उतार थोडासा तुम्हाला हे करावं लागणार आहे. कधी बी लक्षात घ्या, शेड ज्यावेळेस बनवायला त्यावेळेस काळी माती खाली अजिबात नाही. आता त्यांनी इथं जवळपास 1 ते 1.5 फूट ते उंच घेणार आहेत, इथं पूर्ण मुरुम भरून घ्यायचा. तुमच्याकडे जर समजा तुमच्या शेडमध्ये एका बाजूला कुठलाही तुम्ही उकिरडा किंवा जो खड्डा खोदणार आहात तुमच्या जिकडे शेण किंवा लेंडा जमा करण्यासाठी, तिथलं मुरुम काढून जरी टाकलं तरी चालेल. महाराष्ट्रामध्ये तर असे काही काही भाग आहेत त्यांच्याकडे 50-50 फूट काळी माती आहे, तिथं मुरुमच लागत नाही. तर तुम्ही बाहेरून विकत का होईना पण आणून मुरुम. आता हा भाग त्यांचा पूर्ण राहिला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, सगळे शेळी पालक एक गोष्टीची गडबड करतात, जनावरं विकत घेण्याची. आता मला आल्याच्या नंतर भाऊनी पण ते सांगितलं, म्हणले सर आपल्याला काही करून उद्या शेळ्या आणायच्या आता.
म्हणलं अजिबात नाही, जनावर घेण्याची गडबड करायची नाही जोपर्यंत तुमचा फार्म पूर्ण रेडी होत नाही. याला साईडला जाळी, कंपाऊंड, मुरुम टाकून गव्हाणी रेडी करून तुमचे दरवाजे, दरवाजाला कडी लावून वरची ताडपत्री, याच्यावरती तुम्ही पेंढ्या किंवा ताडपत्री मारून आथरून हा पूर्ण शेड रेडी झाला. याच्यानंतर तुमच्या आतल्या संरचना सगळे कप्पे ज्यावेळेस रेडी होतील त्याच्यानंतर जनावरं विकत आणायची. आता ह्या झाल्या बारीक सारीक गोष्टी. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पूर्ण आहे कुक्कुटपालन आणि शेळीपालनाचा फार्म. या ठिकाणी तुम्हाला शेळ्याबरोबर कोंबड्या पण ठेवायच्या. आता भाऊला काही जनावरं पण आहेत, तर तो समोरचा परिसर जो आहे तो त्यांनी कोंबड्यासाठी ठेवला. मी तुम्हाला सांगतो, कारण इथं काही कोंबड्या आहेत सध्या, त्यांनी घरच्याच पाळलेल्या. आता संख्या वाढवणार, समजा एक 500-700 किंवा 1000 पर्यंत त्यांना संख्या न्यायची. हा एकदम साध्या पद्धतीमध्ये बनवला आहे. तर इथं पण लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही कोंबड्यासाठी करताय जाळीचा टाईटनेस महत्वाचा आहे. एकदम टाईट करून तुम्हाला जर पत्तर मारता आलं तर तुमच्याकडच्या याच्यानुसार ते पण गरजेचं आहे. कोंबड्याच्या शेडला कुठलाच भाग हा मोकळा राहता कामा नये, कारण इथं कोंबड्याचे पिल्ल आणि हे पाहता मुंगूस वगैरे. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही प्राणी किंवा इतर जनावर मध्ये गेलं नाही पाहिजे. इथं पण तिथं गेट टाकणं गरजेचं आहे. कोंबड्याचा परिसर पण तुम्ही धुम्मस करून जर समजा चांगला ठेवला तरी चालेल. असाच त्यांनी नारळाच्या झावळ्या ज्या असतात त्या पद्धतशीरपणे आथरलेल्या आहेत. ऊसाची पाचट, नारळाच्या झावळ्या, वाडे किंवा ताटवे बांबूचे, जी पद्धत वापरता येते ती वापरा. इथं पण सिमेंटच्या पोलनं साधं, पण इथं लक्षात घ्या, हे मुरुम टाकते वेळेस तुम्हाला उतार काढणं गरजेचं आहे आणि धुम्मस करून, प्रॉपर धुम्मस करून पाणी मारू मारू ही जागा निब्बर करणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता. इथं पद्धत चांगली केली बघा, एकदम साध्या पद्धतीमध्ये जाळी पत्तर मारून त्यांनी हे करायचा प्रयत्न केला. पण पक्षी पण माझं तेच म्हणणं आहे, जोपर्यंत हा पूर्ण होणार नाही तोपर्यंत पक्षी आणायची गडबड करायची नाही, हे कधी बी लक्षात ठेवायचं. कुक्कुटपालनाच्या शेडमध्ये वातावरण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जेवढं तुम्हाला कूलिंगसाठी, आता इथं बघा हे नारळाच्या झावळ्यामुळे एवढा थंडावा म्हणजे जाणवतोय, ही गोष्ट मेंटेन करायची. आणि खाली पाण्याचा मारा कंपल्सरी असला पाहिजे, एकदम म्हणजे स्वच्छ करणाऱ्या गोष्टी हे. आणि हा परिसर इथून कोंबड्या सोडल्याच्या नंतर ह्या परिसरामध्ये मोकळ्या राहणार आहे. तर कंपाऊंड वगैरे मारलंय त्यांनी सगळं पद्धतशीरपणे. तुरीच्या भुशाचा स्टॉक केलेला आहे, इकडच्या बाजूला स्टॉक आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुरीचा भुसा ज्यावेळेस तुम्ही स्टॉक करताय, खूप जास्त प्रमाणात स्टॉक केलाय, पण कोंबड्या याच्यामध्ये घुसायला आणि कोंबड्या इचकून त्या बघा खड्डा तयार करून त्यांनी तूर खाली ते येचू येचू. कोंबड्यांनी जाऊन समजा तुमचं कुटार इच केलं किंवा भुसा जर समजा हे केला, तिथं जर समजा त्याची विष्ठा पडली किंवा हागली तर ती शेळी पुन्हा ते कुटार खाणार नाही. म्हणून कुटार जिथे ठेवलेलं आहे गुळी वगैरे ते एकदम सेफ, एकदम लॉक लावून दरवाजा बंद करून ठेवण्याची जिम्मेदारी. कोंबड्या जर मध्ये गेल्या तर काय काय कोंबड्या काय करतात, वरच्या बाजूला जातात तिथे बसतात, उचकी जातात आणि अंड तिथे देतात. काही काही कोंबड्या आता तुम्हाला सांगतो, ही बाजू जर समजा तुम्ही वरची कव्हर नाही केली तर ह्या वरच्या ह्याच्यामध्ये जाऊन कोंबडी अंड देऊन तिथे सुद्धा पिले काढती.
ज्या वेळेस कोंबडी खुडूक होती किंवा ज्यावेळेस अंड्यावरती असती, त्या अंड्यावर असल्याच्या नंतर अंडे ठेवण्यासाठी आणि खुडूक झाल्यावर ते अंडे पिल्ले काढण्यासाठी एवढी कोचकडातली जागा बघती कोंबडी, विषयच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एखाद्या वेळेस तुमच्या फार्मच्या वरच्या ह्याच्यात सुद्धा अंडे कोंबडीने पिले काढलेले पाहायला भेटू शकतात. हे नॅचरल किंवा नैसर्गिक कोंबडीचा गुणधर्म आहे, त्याच्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी करण्याचे आहेत. बाकी इतर गोष्टीचं नियोजन त्यांनी खूप चांगलं केलंय, व्हिडिओ पाहून करत होते. मुद्दामून आज त्यांनी मला बोलवलं तर मी आलो, काही गोष्टी त्यांना सुधारणा सांगितल्या ज्या की करणं गरजेचे होत्या. तुम्ही पण तुमच्या फार्मवर सुधारणा गरजेचे. बाकीच्या त्यांच्या गोष्टी सांगायचं जर म्हणलं, त्यांनी मस्त दोन प्रकारचे शेड केले. दिवसभर बाहेर राहण्यासाठी तो शेड असला, संध्याकाळच्या वेळेला शेळ्यांना राहण्यासाठी मध्ये तो शेड आहे. त्याचबरोबर कॅमेरे बसवलेले आहेत, फोकस व्यवस्थित बनवले आहेत. त्या कुटारसाठी किंवा एकदम भुशासाठी जागा वेगळी केली, कोंबड्यासाठी वेगळं केलेलं आहे. आतला परिसर खूप छान बनवलेला आहे. एक सुंदर ऑफिसची जागा तयार केलेली आहे, आतमध्ये कोबा वगैरे करताय. बाकीच्या गोष्टी ठीक आहेत, सो अँड सो व्हिडिओमध्ये पाहिल्याच्या नंतर त्यांनी ज्या स्वतःनं ज्या मनानं सगळ्या कव्हर करायचा प्रयत्न केला. पण हे बघा, बारकावे पण खूप गरजेचे आहेत. बारकाव्यातल्या गोष्टी शिकण्यासाठी मग मी बेंबीच्या देठापासून ओरडू ओरडू सांगतो कशामुळे की बाबा ट्रेनिंग करा, माहिती घ्या, प्रत्येक 21 दिवसाचं ऑनलाईन करा, येणं होत नाही तर ऑनलाईन करा, येऊ वाटलं तर प्रॅक्टिकल करा. सांगायचा उद्देश त्याच्यामुळे, कारण बारकावे शिकावं लागतात, त्या गोष्टी येतात. ठीक आहे. बाकी कुक्कुटपालन आणि शेळीपालन बंदिस्त किंवा हे करतो अशा गोष्टी लक्षात ठेवा, परंतु चुका होऊ देऊ नका. आणि कसं आहे, आपल्याकडे गुंजाईश नाही ना चुकामधून शिकायला, प्रत्येक वेळेस चुकामधून शिकावा असं थोडंच आहे. आधी जर सगळं शिकून घेतलं तर चुका होणार नाहीत, ह्या गोष्टीची मी थोडीशी लक्ष ठेवा. ठीक आहे. बाकी आता त्यांना काही गोष्टी सांगितल्या पद्धतशीरपणे, त्याच्यानुसार त्यांची सुधारणा आहे आणि लवकरात लवकर हा फार्म होईल. तुम्हाला ॲड्रेस सांगायचं जर म्हणलं तर मुक्काम भालकी, तालुका जिल्हा नांदेड, नांदेड मालेगाव रोडवरती भालकी गाव आहे. इथे येऊन तुम्ही फार्म बघू शकता. ठीक आहे. महालक्ष्मी फार्म्स नावाने आहे, शेळीपालन आणि कुक्कुटपालन. येत्या काळामध्ये हा पूर्ण तयार झालेला दिसेल. परंतु मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही पण असं जर समजा नुसते यूट्यूबचे व्हिडिओ बघू बघू जर करायचा प्रयत्न करत असाल तर कळकळीची विनंती आहे, पोट तिडकीनं सांगणं आहे, बारकावे शिकून करा. कारण लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 50,000, 10,000 का होईना पण तुम्ही लावायलात आणि हा लावलेला पैसा वाया जायला नको. आणि मेहनत करायला शिका. हे काय नाही हो, हे तुम्हाला नाही करता आलं तर कोणीतरी एखादा येऊन करून देईल तुम्हाला. पण जनावराचं संगोपन आणि माहिती घेऊन त्या जनावराला सांभाळण्याची जी मेहनत लागते का, जो अभ्यास लागतो का, तो शिकून घ्या. मी म्हणत नाही माझ्याकडेच या सगळ्या गोष्टी शिका, माझ्यापेक्षा चांगला शिकणारा कोणी असेल किंवा तुमच्या आजूबाजूला जवळचं कोणी असेल तर त्याच्याकडून शिका, पण माहिती घ्या मित्रांनो, आणि माहिती घेऊनच करा. कारण काय होतं, एखादी गोष्ट जर चुकली तर डायरेक्ट 5-25 हजाराला, 10-5 हजाराला फटका असतो. आणि जर औषध पाणी, औषध गोळ्या, लसीकरण ह्या गोष्टी जर नाही शिकल्या तर डायरेक्ट जनावर मरू शकतं. म्हणून हा व्यवसाय जिवंत प्राण्याचा आहे, मन लावून आणि जीव लावूनच करावं लागणार आहे. काय अडचणी असतील, कोरी असतील तर फार्मवर या, इकडे या, आपल्या ट्रेनिंग प्रोग्रामला अटेंड करा, सगळी माहिती भेटून जाईल. ठीक आहे. महालक्ष्मी फार्म्स या नावानं तुम्हाला मी पत्ता सांगितला, इथं पण येऊन पाहू शकता. आणि असेच तुम्ही लोक जर काय करत असतील, काय तुमच्या जर अडचणी असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे रामेश्वरचा, त्याला तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.